सावखेडासिम येथील शेतशिवारामध्ये अज्ञात माथेफिरूने बाजरा पीक उपटून फेकले आहे. यामध्ये शेतकऱ्याचे सुमारे पन्नास हजाराचे नुकसान झाले आहे. त्याचप्रमाणे शेतातील विहिरीजवळ स्टार्टर देखील चोरीला गेला आहे. सदर प्रकार हा गुरुवारी उघडकीस आला तेव्हा या प्रकरणी शुक्रवार दिनांक चौदा march रोजी या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दुपारी चार वाजून पस्तीस मिनिटाला अज्ञात माथेफिरू विरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. सावखेडासिम येथील शेतकरी राकेश बापू माळी यांचे सावखेडासिम शेत शिवारात शेत आहे. या शेतात त्यांनी बाजरी पीक पेरा केली होती. तेव्हा कोणतरी अज्ञात माथेफिरूने सदर बाजरी पीक उपटून फेकून दिले. त्याचप्रमाणे शेतविहिरीजवळ असलेले स्टार्टर चोरून नेले. गव्हाच्या पिकानजीक असलेले झाड पेटून देण्यात आले. यामध्ये शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असून या प्रकरणी अज्ञात माथेफिरूविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे.